राजधानी दिल्लीमध्ये आजपासून जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक होणार आहे आणि केंद्रीय arthmantri nirmalasitharaman यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असल्याची माहिती. बैठकीमध्ये एकतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी सुद्धा सहभागी होणार आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी म्हणून आदिती तटकरे या उपस्थित असतील. एकशे पंचाहत्तर वस्तूंच्या जीएसटी दरामध्ये कपातीच्या निर्णयाची शक्यता वर्तवली जाते आणि जीएसटीचे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब सुद्धा रद्द होण्याची शक्यता. आणि ही बैठक आज राजधानी दिल्लीमध्ये होते. राजधानी दिल्लीमध्ये आजपासून जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक सुरू होते आणि या संदर्भात अधिक जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एकशे पंचाहत्तर वस्तूंच्या जीएसटी दरामध्ये कपात साहजिक आहे, म्हणजे अनेक वस्तू आता स्वस्त होतील असा अंदाज वर्तवूया. पण आता एकशे पंचाहत्तर ज्या वस्तू सांगितल्या गेल्यात प्रामुख्याने कोणकोणत्या वस्तूंचा समावेश असेल?
यामध्ये एक समजून घेणं गरजेचं आहे की भारत सरकारला जो कर रूपानं जीएसटीच्या माध्यमातून पैसा गोळा होतो त्या संदर्भातील कर रचनेमध्ये बदल केला जाणार आहे. त्यामध्ये बारा टक्के साधारण आपण जर विचार केला तर पाच कर सरकार खरेदी आपल्याकडनं घेत असतं. एक शून्य टक्के, पाच टक्के, त्यानंतर बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. त्याच्यापैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे जो हा जो कर घेतला जात होता तो मर्ज केला जाणार आहे पाच टक्क्यामध्ये आणि अठरा टक्क्यामध्ये. त्यामध्ये जर आपण विचार केला तर पाच टक्के जो जीएसटी क घेतला जात असतो तो एकवीस टक्के, त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. आता मर्ज कशामध्ये होणार आहे, बारा टक्क्याची साधारण एकोणीस टक्के वस्तू ज्या आहेत त्या खरेदी केल्या जात असतात आणि दुसरा आहे अठ्ठावीस टक्के, त्याच्यामध्ये तीन टक्के, म्हणजे साधारणपणे जर आपण विचार केला तर बावीस टक्के ज्या वस्तू आहेत त्या पाच टक्के करामध्ये आणि दुसऱ्या म्हणजे अठरा टक्केच्या करामध्ये वर्ग होणार आहे. त्यामध्ये जर वस्तू साधारणपणे सर्वसामान्यांना दिलासा म्हणून जर आपण पाहिलं तर एसी, फ्रीज, घरातील ज्या इतर वस्तू आहेत ज्यामध्ये साधारणपणे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश होतो त्या वस्तूंमध्ये मोठी सवलत मिळताना पाहायला मिळेल. या अगोदर जर आपण पाहिलं असेल घरातील अन्नधान्याच्या किंवा खा खाण्याच्या वस्तू आहेत त्या साधारणपणे पाच टक्के याच्यामध्ये वर्ग होतात आणि त्याची संख्या चव्वेचाळीस टक्के आहे. त्याच्यामध्ये आता आणखी वाढ होऊन त्या साधारणपणे पन्नास टक्क्यापर्यंत वा जाऊ शकतात. कारण या घरोपयोगी वस्तू ग्राहकांना स्वस्त मिळावा या संदर्भामध्ये कारण खा त्यामध्ये खास करून खाद्यवस्तूंचा समावेश होत असतो. त्याच्यामध्ये आता आणखी वाढ म्हणजे कमी होऊन ग्राहकांना एक फायदा मिळ देण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करताना पाहायला मिळतंय. मात्र यामध्ये काही ज्या कार आहेत किंवा ज्या महागड्या वस्तू आहेत त्यांच्यावरती जो चाळीस टक्के कर लावला जातो खास करून खास करून विदेशातून येणाऱ्या गाड्या, तो कायम असणार आहे. सोन्यावरचा जो एक शुल्क लावण्यात आलेलं होतं ते देखील कायम असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळं जर आज जर पाहिलं तर खास करून एक सुलभता जी आहे ग्राहकांना खरेदी वस्तू घेताना ती महत्त्वाची आहे. या अगोदरच केंद्र सरकारच्या एका समितीने याला मंजुरी दिली आहे. आज त्याच्यातून जीएसटी काउन्सिल जे आहे त्याला मंजुरी देताना पाहायला मिळणार आहे. दुसरा मुद्दा या सगळ्यामध्ये असणार आहे, जो आपण जीएसटी कर भरतो त्या जीएसटी कर प्रणालीमध्ये देखील भरणा करताना काही सुलभता येण्याची अपेक्षा अनेक व्यापाऱ्यांनी आणि जीएसटी भरणाऱ्या व्यापाऱ्यांसह जे कर भरतात, जे नोकरदार आहेत त्यांनी देखील व्यक्त केलेले आहेत, त्यांना देखील या सगळ्यामध्ये सुलभता अपेक्षित आहे.
अगदी हम्म
त्याच्यामध्ये देखील आज चर्चा होईल. तीन आणि म्हणजे आज आणि उद्या या दोन्ही संदर्भामध्ये चर्चा होणार आहे आणि चर्चेनंतर काय नक्की नवीन सुधारणा पाहायला मिळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या लाल
अगदी नाही, बरोबर आहे शिवाजी. आता हे दोन स्लॅब ठेवण्याचा प्रस्ताव जो विचाराधीन आहे आणि त्यामुळे आता कर प्रणाली आणखी सुलभ होण्याची अपेक्षा वर्तवूया आणि या बैठकीचे जे निर्णय आहेत ते जनतेच्या दैनंदिन जीवनावर मोठा प्रभाव टाकू शकतात. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.